नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या synchromech कंपनीमध्ये. आज स्मॉल साईजची, कॉम्पॅक्ट साईजची पापड मशीन आहे, त्याचा लाईव्ह डेमो आहे. कस्टमर आलेले होते छत्रपती संभाजीनगर, वैजापूर आणि बुलढाणा साईडचे कस्टमर आले होते मॅडमचं. त्यांचं मशीन बुक झालेलं आहे, तर त्यांना डेमो करून पाहिजे होता. तर आपण हा आता लाईव्ह डेमो करून त्यांना दाखवत आहोत. तांदळाचं पीठ आहे आता हे. या इथून तुम्ही अशा शीट टाकू शकतात. ही जी आपल्या शीटर मशीनमधून अशा शीट निघते, ही शीट इथे टाकायची आहे मळल्यानंतर आणि ह्या लिव्हरमधून तुम्ही जाड पातळ करू शकताय. आता हा तांदळाचा डेमो आहे, बघा किती एकसारखा आलेला आहे. आणि आता 6 इंचाची डाय लावलेली आहे. कटिंग चालू आहे. हे तुम्हाला झाले कटिंग. हे असे उचलून घेऊ शकता तुम्ही आरामशीर. या व्यतिरिक्त यात मोठ्या साईजची पापड मशीन पण आहे. ताशी 8 किलो, ताशी 12 किलो, ताशी 20 किलो, सगळ्या प्रकारच्या पापड मशीन आपल्या synchromech कंपनी, छत्रपती संभाजीनगर येथे तुम्हाला बघायला मिळतील. अवश्य भेट द्या synchromech कंपनीला. धन्यवाद.